कोणी येतंय का माग असं वाटतंय. ए, ए, काय रे, कोण रे तू? ए, कोण आहे तू?
काय मला आवाज दिला का?
हा,
ये इथं आपलं शेत आहे ना, ये इथं पुढं.
कुठं कुठं?
हा,
तुला तर कधी पाहिलं नाही मी.
ते माझे गाय गोरं बांधले तिथं चारायला, तेच घ्यायला चाललोय.
कुठं रे?
या इथं, या शेतात पुढच्या.
मी तर रोज येते शेतात.
रोज येता?
मग हे काय पुढचं माझं वावर.
मी पण आताच दोन दिवसापासून येतोय.
का- कुठं राहतो?
या इथं पुढं थोडं.
हा का?
हा
नाही, आजच पाहिलं ना म्हणून विचारते.
हा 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 ना.
ते माग मला वाटलं तुम्हाला मागच येतोय, कुठं पुढं चालला का?
हा, पुढं चाललो होतो,
हा,
ते शेतात जायचंय ना गाय गुरं.
चाल मग जाऊ बोलत बोलत.
हा चला मग काय.
काय जेवण बिवण झालं का?
हा काय?
जेवण बिवण झालं का?
नाही ना, बाकी.
काय घाबरतो बिबरतो का मला? अरे मी खात नाही कोणाला, मी रोज हिंडते इथं शेतात माझं आहे.
नाही नाही. हा ना.
हा, सत चालला का वावरात?
हा, इथं सहज चालला होतो वावरात.
हा का?
हम्म.
मी काय नाही, ते पाहिलं आले ते ढोरं सोडले का यांनी?
हा हा.
ते ढोरं बांधलेलेच आहे, आता जाते जाऊ दे परत. तुला पुढे जायचंय का इकडे जायचंय?
हा का? नाही, जातो परत तिकडच मग काय.
नाही जाय तो, काय काम असेल.
नाही, जातो इकडच.
चाल मग.
चला ना मग काय.
ते पाहायला गेलं तरी मी ढोरं.
हा ना.
हा, दिवसभर मला हेच काम राहतं, ढोरं पाहायचे, शेणगुट काढायचं, बसायचं. बसतो का थोडा?
नाही, बसा बसा.
ऐक, मी बरोबर बसत अरे इथं
हा ना.
कामच आहे माझं इथं बसायचंय. तू काय करतो, कॉलेज बिलेज करतो का?
नाही नाही, आता कॉलेज करत होतो, झालं कॉलेज माझं, आत्ता झालं, चार पाच दिवस झाले.
हा. हा का? अरे मग काय शेताच्या याच्यात पडला, वावरामध्ये जायचं काम करायचं.
हा, ते पप्पांचं शेत आहे ना मग.
अरे काय वावरात शेतात म्हणजे काम करायला लागला, कॉलेज विलेज करायचं.
हा ना. नाही हो, आत्ताच कॉलेज झालं माझं.
लग्न बिग्न झालंय काय?
नाही, तुमचं?
जे बाबा माझं झालं आता वर्ष झालं रे मला.
काय पोरं बिरं?
आता वर्षात काय पोरं झाले का?
नाही, मला वाटलं असं एखादं.
नाही, आताच आमचं लग्न झालंय.
नाही, लोक लयच घाई करते ना.
हा, लोक करता काही.
हा हा.
आताच आमचं लग्न झालंय ना.
हा ना.
हा, मग ते जायला होते ड्युटीला इथं कंपनीत आहे.
हा हा.
मग मला म्हणे ढोरांना पाणी बिणी पाज, आणि मग जाय म्हणे घरी झोप थोडीशी.
हा. ते पुढं आलो होतो, मागं करतोय.
अरे हे हे रोजची अरे माझी.
हा ना.
आज सांग ना मग मला, मी करल ना.
करता का तुम्ही?
हा मग.
पण भारी दिसता ना तुम्ही.
छान दिसत का?
एकदम मस्त दिसता.
काय मजा घेतोय माझी.
खरंच ना.
दिसायला तर छानच आहे मी.
तुमचे ते केस वगैरे मस्त आहे.
हात लावता का? हे कलर केलेले अरे मी.
हा ते कलर केले का हे?
हम्म. अरे ते पहिले सिटीत राहणं कसं आहे म्हणून हे खेड्यात नाही चालत अरे.
हा. नाही ना?
खेड्यात लय बोर आयुष्य.
हा का?
मानावरा सहन करतो.
हा.
मानावराला चालत सगळं, मानावरा सिटीतलाच आहे.
हा ना?
हा, त्याला सगळं चालत.
मस्त दिसता तुम्ही.
छान दिसते ना?
हा.
हात नको लावू, मानावरा बिवरा येईल तर शक खाईल.
नाही काही नाही, कोण नाही.
काही नसतं ना म्हणाल तू दिल सोडून मला.
हा ते तर आहे.
मग ते तर आहे म्हणजे काय तुला वाटतं मला सोडावं का मानावऱ्याने?
काय नाही. नाही हो, मला धरून ठेवा.
आला का काय म्हटलं रे, परत बोलायला परक्या माणसं हे. काय करतो रे?
अहो ते इकडं हे हे हे- हे तुम्हाला टोचत होतं ना थोडं.
लयच काय दे तुला माझी रे.
हा मग.
अरे मानोरा आहे ना म्हणजे संशय नाही खात, पण खेडा गावात तू अजून राहील नाही ना कधी. तू शहरात आहे ना म्हणून तुला माहित नाही.
हा तेच ना. हा.
मी शहरात होते पण आता खेड्यात आलं तर खेड्यात
लय मस्त दिसते हो तुम्ही.
दिसायला छान आहे ना मी.
मला आवडले ना तुम्ही.
काय?
हा म्हणजे थोडस प्रेम आलं तुमचं.
ए बाबा, काही कुळा बिळा काही येडा बिडा आहे का?
काय? हा ना, लय आवडलं तुम्ही, आवडलं तुम्ही मला.
ए ए बाबा, ए बाबा, माझा नवरा येईल तिकडून, त्यामध्ये कोणतरी येऊ राहिलं. काय येडबीड लागलं का तुला?
अहो नाही बोले.
ए बाबा निघ.
हो बसा ना.
ए बाबा, लाज वाटते का तुला? काय शहर वीर समजला काय?
अहो, बसा हो.
का तुला शहरातली पोरगी वाटली मी?
काही नाही.
आहे तुला शहरातली पोरगी वाटली?
अहो, लय आवडलं तुम्ही मला.
ए बाबा, माझं लग्न बिग्न झालं दिसतं का गळ्यात मंगळसूत्र?
अहो, काही नाही होतो.
ए बाबा गप्प रे.
एकदा जवळ एकदा जवळ आहे ना फक्त.
ए काठी कुठे? ए शहर नाही. ए बाबा निघ. का बोल माझ्या नवऱ्याला, लाज बीज आहे का नाही तुला?
पण मस्त दिसता तुम्ही.
परक्या बाईला हात लावू राहिला.
पण भारी दिसता ना तुम्ही.
बाहेर दिसत मग तू मला हर हरभऱ्याच्या झाडावर चढवतो काय रे? ए बाबा, ए नवशीप जाय.
लवशी पेशंट आहे मस्त.
मा नवरा आहे चांगला, आता मा प्रेम प्रेमाचंच लग्न झालेलं आहे. होय जाय. ए बाबा नको पाहू माझ्याकडं. तरी म्हटलं कधीच माग माग येऊ राहिला माझ्या, मला काय
नाही तुमच्या नव्हतं मागत, मी चाललो होतो.
का मग?
पण मी दोन दिवसापासून तुमच्या मागे येतो ना, ते तुमचा गोरा रंग, तुमचे लटके चटके, ते मोठे केस.
ए बाबा लाजबीज आहे का? जाय नाही का? शहर समजला का तुम्हाला?
नाही हो, लय लय.
शहर नाहीये, खेडगाव आहे. लाजा बीजा सोडला का काय येऊ तुझ्या घरी सांगायला?
नाही हो, सांगाल बिंगाल नका येऊ.
ए पोरा हात नको लावू बरं, चल निघ इथून. माझा नवरा मला ठेवील का घरात? आमच्या प्रेमातच लग्न आहे. चल जाय आता.
मी पण चांगला जीव लावला ना तुम्हाला.
ए बाबा जाय ना, कशाला डोक्याला ताण देतो? मी लय आरडाओरड करेन इथं. जाय वय इथून.
मी कोणीच नाही हो.
मी इथं शहर नाही जंगलात जोडील तुला.
हा द्या ना.
ओ ऐका, ओ गेला बाई. का लाजबीज आहे का नाही मानावराला? मानावरा तर नाही. हा बाई काय लगेच मागं लागतो. शहर समजलं का याला? का शहरातल्या पोरी कुठे पटवायच्या? मी खेड्यातली, याला चांगला दणका दाखव माझा हिसका कळालंच याला. याच्यासारखे कितीच गेले. चला जाते घरी. नवऱ्याने सांगत नाही तर नवरा म्हणत तू काम करायला गेली होती का? चालले मी आता. याला वाटतं पळून याला जाते आता मी पण.